36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी राहुलनगर, बिच्छू टेकडी कॅम्प, अमरावती येथे दुपारी 4 वाजता एपीजे न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात मुख्य संपादक श्री नदीम अहमद सर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन कार्यक्रम सोहळा करून करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतराव वानखडे, मुख्य संपादक नदीम अहमद सर, उपसंपादक शेषनागजी गजभिये, संचालक तथागतांनी टीव्ही चॅनलचे श्री अरुणजी वानखडे, उपसंपादक तथागत टीव्ही चॅनल डॉक्टर श्री अविनाश सवई अतिथी म्हणून उपस्थित होते. समस्त व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माननीय खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते लाल रिबन कापून आणि या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन, पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची सुरुवात अनुज कुमार यांनी केली आहे. यावेळी व्यासपीठावर उपस्थित अतिथी यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य संपादक श्री नदीम अहमद सर यांच्या वाढदिवसाच्या आणि एपीजे न्यूज चॅनलच्या 6व्या वर्धापन दिनाचा केक कापून महत्त्वपूर्ण दिनाच्या निमित्तानं सत्कार समारंभ, पुढील कार्यक्रमाचे विशेष आयोजन चॅनलच्या वतीने अमरावती जिल्हा नारी शक्ती महिला सन्मान सत्कार खासदार मान्य श्री बळवंतराव वानखडे यांच्या हस्ते सौ सुनीताताई आठवले, कोमलताई बंद्रे, शिवसेना शहरप्रमुख शिंदेगट, रुपालीताई हटवार, दिल्ली राष्ट्रीय पत्रकार, वंदनाताई ठाकरे, समाजसेविका, सपना उनोने आर्टिस्ट, सुषमा ताजने मुख्याध्यापिका यांचा नारीशक्ती महिला सन्मान सत्कार देऊन गौरव करण्यात आला. समाजसेवक श्री जफर अहमद, आरिफ इक्बाल यांच्यासुद्धा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच चॅनलचे नवनियुक्त प्रतिनिधी आणि अँकर मीडिया पार्टनर सौ Nilofar Shaikh, news anchor office incharge Trupti Yawale, programme anchor Bhumika Thakare, anchor Anuj Kumar, Amravati प्रतिनिधी राजाभाऊ वानखेडे, दर्यापूर तालुका प्रतिनिधी नासिर शाह, तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, अमरावती शहर प्रतिनिधी वैभव सरोदे, अँकर वरुड प्रगती मोहोड, programme anchor Nagpur Trupti Wajurkar, programme anchor Nagpur Sejal Lele, programme anchor Nagpur Krunali Wajurkar, programme आणि news anchor Jayashree Subhedar, media partner Roshni Wakade यांच्या नियुक्तीपत्र, चॅनल ID card, शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या वर्धापन दिन आणि अभिष्टचिंतन कार्यक्रमाला शेकडोंच्या वर महिला पुरुषांची उपस्थिती लाभलेली होती. एपीजे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद यांना समस्त प्रमुख अतिथी, अध्यक्ष आणि नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच चॅनलला देखील वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. हा सोहळा कार्यक्रम आनंदी आणि उत्साहित वातावरणामध्ये पार पडलाय. सर्वांचे आभार प्रदर्शन श्री अनुज कुमार यांनी शब्दसुमनांनी केले.
नेक्स्ट मैं नदीम सर के लिए. हेलो. अगर मांग ले तू ओ जाने जिगर, अगर मांग ले तू ओ जाने जिगर, तुझे जान दे दूं मैं ये जान.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.